जयसिंगपुरात कंपाऊंडची भिंत कोसळली, एक जण गंभीर जखमी. जयसिंगपूर येथे विक्रीसाठी आणलेल्या सिरॅमिक फरशीचा बोजा सहन न झाल्याने संरक्षक भिंत कोसळली. यामध्ये कृष्णा लक्ष्मण दंगेकर वय तेहतीस हा युवक गंभीर जखमी झाला. त्याला तातडीने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. उदगाव येथे नुकतीच शाळेची भिंत कोसळली होती. त्यानंतर शनिवारी जयसिंगपुरात संरक्षक भिंत कोसळण्याची घटना घडली आहे. शनिवारी दुपारी सिरॅमिक फरशांचा बोजा सहन न झाल्याने संरक्षक भिंत कोसळली. मोठा आवाज झाला. हॉटेल अंबिकाच्या बोळामधून कृष्णा दंगेकर हे जात असताना त्यांच्यावर कंपाऊंडची भिंत कोसळली. या भिंतीखाली सापडल्याने त्यांच्या डोक्याला आणि पायाला गंभीर दुखापत झाली. सिरॅमिक फरशांच्या बोजाने शेजारच्या इमारतीलाही धक्का बसला. यामध्ये या इमारतीचेही नुकसान झाले आहे. या बोळ्यातून नागरिकांची वर्दळ असते. काही भिंत कोसळण्याच्या काही मिनिटांपूर्वी शाळकरी विद्यार्थी घराकडे गेले होते. सुदैवाने या घटनेतून ते बचावले. मात्र दंगेकर हे गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेनंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नागरिकांची गर्दी पाहता हरिओम सिरॅमिक आणि शेजारी असलेले हरिओम प्लायवूड हे दोन्ही दुकाने बंद करून पोलिसांनी गर्दीवर नियंत्रण मिळवले. या घटनेची नोंद जयसिंगपूर पोलिसात झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.